रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदाला अनुसरून पुण्यातील माईर्स एम I T शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या मातोश्री स्वर्गीय सौ सरस्वती कराड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या श्री सरस्वती कराड हॉस्पिटलचे केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री nitin gadkari यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil, जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan, राज्यसभेच्या खासदार medha kulkarni, जगप्रसिद्ध संगणक शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भटकर हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी माईर्स M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड हे होते. तसेच माईर्स एम I टीचे संस्थापक विश्वस्त प्राध्यापक P B Joshi, M I T शिक्षण संस्थेच्या सहव्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर सुचित्रा कराड नागरे, कार्यकारी संचालक डॉक्टर वीरेंद्र घैसास, सौ उषा विश्वनाथ कराड, M I T L T डीचे कार्याध्यक्ष डॉक्टर मंगेश कराड, हबप तुळशीराम कराड आणि हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर तुषार खाचणे आदी उपस्थित होते. देशातील सामान्य आणि गरीब व्यक्तींच्या सुखांताचा ग्राफ वाढवणे अत्यंत गरजेचे आहे. सेवा परमोधर्म असून समाजातील शेवटच्या मानवापर्यंत ती पोहोचवावी. सेवा आणि संस्काराच्या माध्यमातूनच गोरगरीब जनतेची सेवा करावी. या देशात विचारभिन्नता नाही तर विचारशून्यतेची सर्वात मोठी समस्या आहे, असे विचार व्यक्त करून मंत्री nitin gadkari पुढे म्हणाले, भविष्यातील विजन अत्यंत महत्त्वाचे असून यामध्ये सरकारच्या भूमिकेबरोबरच समाजाने आता समाजासाठी कार्य करावे. स्वामी विवेकानंद म्हणायचे, अंतरात्म्याचा शोध घेतला की देव शोधायला कुठेही जावे लागत नाही. खरा धर्म हा मानवतेचा आहे. आईच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या या हॉस्पिटलमुळे परिवारावर झालेले संस्कार कळतात. यामुळे गरीब आणि सामान्य जनतेची सेवा घडेल, असेही त्यांनी नमूद केले.
तर औषधं नाही, औषधं असेल तर नर्स नाही, आणि त्यामुळे स्वाभाविकपणे गरीब माणसाचे बरेच हाल अपेष्टा त्याला सहन करावं लागायच्या. पण मागील या पंधरा वीस वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर रिव्होल्युशन झालं आणि अनेक जिल्ह्यांमध्ये आज आपण उत्तम अद्ययावत अतिशय हॉस्पिटल्स उभी राहिली आणि मेडिकल एज्युकेशनची उत्तम सुविधा देखील प्राप्त झाली. मधल्या काळामध्ये एक चांगलं धोरण आलं की केवळ हे सगळं सरकारनेच केलं पाहिजे असं नाही, तर हे करण्याकरता समाजातले चॅरिटेबल ट्रस्ट, शिक्षण संस्था जर पुढे येत असतील तर त्यांनाही प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यामुळे या सुविधांचा वेग अनेक पटीने वाढला. आज एम्स असतील, मेडिकल कॉलेज असतील, हॉस्पिटल्स असतील, याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत जाते आहे. संवेदनशीलता, सामाजिक संवेदनशीलता आणि सामाजिक जबाबदारीच्या जाणीवेतून या सगळ्या सेवा समाजातल्या शेवटच्या माणसाला उपलब्ध झाल्या पाहिजे.
या सरकारचा सहभाग जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा सामाजिक शिक्षण संस्थांचा तो देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. आज आपल्या देशामध्ये हजारापेक्षा जास्त असे विद्यापीठ झाली की त्यातली एकोणपन्नास विद्यापीठ अशी आहेत की ती जागतिक लेवलवर त्यांना रँकिंग आहे. आणि ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की या सगळ्या सेवांमध्ये सातत्याने विज्ञानाच्या आधारावर खूप संशोधन होत आहे. मी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवतो की innovations, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge and conversion of knowledge into wealth is the future. खरं म्हणजे आज खूप बदल होतो आणि या बदलामध्ये ही भविष्यातली vision, futuristic vision for development आणि फ्युचरिस्टिक विजनचं इम्प्लिमेंटेशन हे खूप महत्त्वाचं आहे. सरकारचा रोलही महत्त्वाचा आहे, पण माझं नेहमी व्यक्तिगत मत राहिलं की समाजाने समाजाकरता चांगल्या सुविधा निर्माण करणं हे जास्त संयुक्तिक आहे. कारण सरकार चालवत असताना आणि सरकारी संस्था चालवत असताना बऱ्याच मर्यादा असतात. पण विशेषतः विश्वनाथ कराड यांच्याबद्दल निश्चितपणे मला अभिमान आहे की त्यांनी अतिशय मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यातल्या गावापासून त्यांचा प्रवास सुरू झाला आणि पाहता पाहता त्यांनी आयुष्यभर शिक्षण, मूल्य, अध्यात्म, विज्ञान याची सांगड घालून या क्षेत्रात नेत्रदीपक असं मोठं कार्य केलं. आणि हे कार्य करत असताना त्यांनी आपल्या जीवनदृष्टीमध्ये समाज हिताचा विचार जो आहे तो सातत्याने जोपासला. मी ज्यावेळी आज इथे येत होतो त्यावेळी मला विशेष रूपाने आठवण झाली की नेहमी ते बोलत असताना माझ्याशी विश्वशांती या शब्दाचा उल्लेख करायचे. आज आपली भारतीय इतिहास, संस्कृती आणि विरासत एवढी महान आहे की आपला देश अधिकारवादी नाही, अधिनायकवादी पण नाही आणि विस्तारवादी पण नाही. पण आज जगामध्ये जे सुरू आहे, एकीकडे या एक प्रकारच्या अघोरी महत्वाकांक्षेपोटी जो संघर्ष सुरू आहे, त्या संपूर्ण जगाला आज विश्व शांतीचा आणि विश्व मानवतेचा संदेश देण्याची कधी नव्हती तेवढी जास्त आवश्यकता आज निर्माण झाली आहे.
आणि आपला देश हा विश्वगुरू झाला पाहिजे. आणि आपल्या संस्कृतीमध्ये संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं की दुरितांचे तिमिर जावं, विश्वाचं कल्याण व्हावं ही आपली संस्कृती आहे. माझं कल्याण व्हावं, माझ्या परिवाराचं कल्याण व्हावं असं ती संस्कृती म्हणत नाही, तर विश्वाचं कल्याण झालं पाहिजे आणि माधव मानवतेच्या आधारावर विश्व शांती प्रस्थापित झाली पाहिजे.
डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणाले, रुग्णसेवा करण्याचा पवित्र हेतू ठेवून हॉस्पिटल माझ्या मातोश्रींच्या नावाने सुरू करण्यात आले आहे. सेवाभाव, समर्पण आणि त्याग या तत्वांच्या आधारे हे कार्य सिद्धीस प्राप्त झाले आहे. कोणतेही कार्य करण्यास आपण केवळ निमित्त मात्र असतो. त्यामुळेच आज जगातील सर्वात मोठा घुमट बद्रीनाथ येथे सरस्वती मंदिर स्वर्गारोहणाची निर्मिती करण्यात आली आहे. chandrakant patil म्हणाले, रुग्णसेवा ही सर्वात महत्त्वाची आहे. कोविडच्या काळात संपूर्ण जनतेला आम्ही चांगली आरोग्यसेवा पुरवली आहे. केंद्रीय मंत्री गडकरी यांनी नागपूरला लोकसंख्येच्या दृष्टीने आरोग्यसेवा अधिक दिली आहे. त्या पद्धतीची सेवा आता पुण्याला मिळावी. यावरून pune शहराची ओळख सर्वदूर होईल. girish mahajan म्हणाले, रुग्णसेवा आणि आरोग्यसेवा यांचा खर्च दिवसेंदिवस वाढतच आहे. अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच लाख रुपयांचा विमा दिला. सीएम कार्यालयातून पत्र दिल्यास दोन लाख रुपयांचा चेक दिला जातो. शासन स्तरावर आरोग्यसेवेचे कार्य उत्तम सुरू आहे. अशातच सेवाभावाने सुरू करण्यात आलेले हे हॉस्पिटल सर्व गरीब जनतेला उत्तम आरोग्य सेवा पुरवतील.
रुग्ण, त्याची सेवा किंवा आजकालचे आजार याबद्दल आपल्या सर्वांना अवगत आहे. त्यामुळे आजकाल आरोग्य सेवा एवढी महाग होत चाललेली आहे की सामान्य माणसाला न परवडणारी आहे. तर या खर्च लाखामध्ये त्या ठिकाणी असतो आणि सामान्य माणसाला, गरीब माणसाला न परवडणारं सगळं असं हे काम झालेलं आहे. पण आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी आपल्या प्रत्येकाला पाच लाखाचा विमा, कोणी माणूस असो, कोट्यावधी लोक देशातले जवळपास ऐंशी कोटी लोकांना या विमा योजनेचं कव्हर आहे, कवच आहे की तो आजारी पडला, कुठे ॲक्सिडेंट झाला, अटॅक आला, ब्रेन हॅमरेज झालं, कुठे ऑपरेशन करायचं आहे, स्पाईनचं ऑपरेशन करायचं आहे, तर मोठ्या शहरामध्ये जाऊन ग्रामीण भागातल्या खेड्यातल्या माणसाला, आदिवासी पाड्यावरच्या माणसाला मुंबईसारख्या, पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन, नाशिकला जाऊन, नागपूरला जाऊन ऑपरेशन करायचं असेल तर पाच लाख रुपयापर्यंतची मदत नुसतं आपलं कार्ड दाखवलं, आयुष्यमान कार्ड, तर त्याला ते देण्याचं त्या ठिकाणी प्रयोजन त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून गरीब माणसाला त्या ठिकाणी आरोग्यसेवा चांगली कशी मिळेल, दर्जेदार कशी मिळेल, यासाठी शासनाच्या ठिकाणी प्रयत्न आहे. आपण बघितलं असेल महात्मा ज्योतिबा फुले ही योजना आमची आहे, त्यातून दोन लाख रुपयापर्यंत तात्काळ मदत हॉस्पिटलला त्या ठिकाणी दिली जाते, गरीब माणसाला त्याची मदत होते. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून एक लाख दोन लाख रुपयापर्यंत नुसतं पत्र दिलं, ओळखपत्र दिलं तरी पण लगेच सी एम ऑफिसमधून त्या ठिकाणी चेक येतो आणि त्या गरीब माणसाला मदत त्या ठिकाणी होत असते. इतकं चांगलं काम शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. मला वाटतं प्रधानमंत्र्यांनी जी आरोग्य योजना सुरू केलेली आहे ती तर जगामध्ये एवढी मोठी विमा म्हणजे पैसे न देता शंभर टक्के मोफत हा विमा सरकारच्या वतीने काढला जातो आणि गरिबांनाही मदत केली जाते. पण अशा पद्धतीने शासन सुद्धा मग जनआरोग्य असेल, वेगवेगळ्या योजना असतील, त्याचं मेडिसिन कसं त्या ठिकाणी कमी किमतीमध्ये मिळेल, चांगलं मिळेल, हे सगळं मोदीजी या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत, आमचं सरकार या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. पण असंच आज एक चांगल्या इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय चांगली सेवा यातून रुग्णांना मिळेल, दर्जेदार सेवा रुग्णांना त्या ठिकाणी मिळेल.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.